शिवसकाळ मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी ट्रॅकिंगला आलो आहे ठाणाळे गावात. ठाणाळे गाव हे पालीच्या जवळ आहे आणि आम्ही खोपोली मार्गाने आलो आहे, पनवेल खोपोली मार्गाने. तर पनवेलवरून काहीतरी 79 किलोमीटर आहे. तर ठाणाळे गावातून आता ट्रेक चालू केलेला आहे 10 वाजता. तर मीडियम रेंजचा ट्रेक आहे आणि वरती गेल्यावर आपल्याला ठाणालेच्या लेणीच बघायला भेटतील, जे Thanale Caves बोलतात. तसं त्या 2500 वर्ष जुने आहेत. तर बघू वरती जाऊन. आणि आजचा ट्रेक ONGCच्या पॅनलखाली आहे. तर 28 जणांचा ग्रुप इथे आलेला आहे.
हा बघा किती मोठा आहे.
रात्रीच यायला लागेल.
त्या लाईनीला आपल्याला Thanale Caves दिसतात, अशा पूर्ण लाईनमध्ये आहेत. तरी अजून अर्धा डिस्टन्स बाकी आहे, म्हणजे आणखी अर्धा तास लागेल वरती जायला. असा रूट आहे आणि तो क्रॉस करून नदीतून असा वर जायचं आहे. थ्रिलिंग आहे. तर ॲरो दिला इथे आणि इथून पावसाळ्यात चालायला भरपूर मजा येईल, कारण की असा इथे पूर्ण एन्जॉय करता येईल. तर मित्रांनो आता वाजले 11:30, म्हणजे ट्रॅक करून आपल्याला 1 तास 30 मिनटं झालीत, पण अजून लेणी काय दिसत नाही. जो आपल्याला सांगितलं जातो की 1-1.5 तासाचा ट्रॅक आहे, मग 2 तासाचा ट्रॅक आहे. ॲक्च्युली ट्रॅक केल्यावरच समजतो किती मिनटाचा ट्रॅक आहे तो. आणि इथं येण्यासाठी मार्गामध्ये ॲरो आणि झाडांना पण अशा पट्ट्या लावलेल्या आहेत, त्यांनी तुम्ही सरळ येऊ शकताय. आणि रोड पण सिम्पल आहे, कधी चढण आहे, कधी उतरण आहे, कधी स्लोप आहे. स्ट्रेट पण रस्ता लागतोय मध्ये मध्ये. हे एक व्हाईट कलरचा झाड आहे, मला तर वाटतं मी पहिल्यांदाच बघितलं हा झाड, पण आहे मस्त. फायनली आता आपल्याला लेणी दिसायला लागल्यात.
इथून तिथपर्यंत लाईन गेले लेणींची. खालती पाण्याचा आवाज येतोय आपल्याला. मला वाटतं या साईडला वरून एक वॉटरफॉल येतोय. मला वाटतं पाऊस आता कमी झाला आहे, पण पावसाळ्यात किती फ्लो असेल त्याचा. ती लाईन, जी लाईन दिसतोय तिथून पाणी येतोय बघा. त्याच्या वरतून इथून असं येतोय आणि इथून पूर्ण असं खाली जातोय. जाऊन खालती आपण बघूया. आणि पाणी पण थंड आहे आणि चेक करूया.
बहुत पहले किया था ना?
फिश नहीं है वो, टैडपोल नहीं है वो, क्या उसको वाटर मस्किटो बोलते हैं, वाटर
वो फिल्टर करते पाणी.
पहिली केव आहे बस झोपण्यासाठी अरेंजमेंट आहे आणि आतल्या साईडला एक अरेंजमेंट आहे. आणि हाईट 6 फीट असेल. देखो नेक्स्ट केव.
खड्डे बिड्डे काय दरवाजे आहेत काय?
ये अला ये लाकडं उभी.
दरवाजा.
हां, आणि हे लाकडं गेले पण त्यांचे खड्डे राहिले. हा एक बेडरूम आहे. हा इन होल कशाला दिला काय माहीत नाही.
व्हेंटिलेशन काय, एक्झॉस्ट फॅनसाठी.
हां, थर्ड केवमध्ये स्तूप आहेत. पुढे पुढे.
तरी चौथी लेणी, हिचा बाहेरचा भाग पडलेला दिसतोय. हे 5 नंबर
पानी का tank.
water tank, chilled water tank, clear आहे एकदम, पण पाणी नाही आतमध्ये. सेम आहे, पण खालची फिनिशिंग. हा एक खड्डा इथं कशासाठी असेल माहीत नाही. मला वाटतं इथं पण स्तूप बनवणार असतील, पण त्यांचा प्लॅन नंतर कॅन्सल झाला असेल. आणि या सर्वात मोठा लेणी आहे इथली. फर्स्ट फ्लोअर आहे हा, आणि समोरचा मला वाटतं पडला आहे, कारण की इथे लाकडांचे निशाण आहे. हा त्याचा बेस आहे. आणि इथं हा पण एक भाग कोसळला आहे.
इथला अर्धा भाग पडून कुठं गेलाय तो दिसत नाही. तो पण लेणीचाच भाग आहे, पण तो सुटला आता इथून. सर मित्रांनो, या समोरच्या लेणी 21 लेणी आहेत या लाईनमध्ये, पण आपल्याला 5-6 लेणीच बघायला भेटतात. आणि या इथून ज्या लेणी तुटल्यात, ह्या 2-3 लेणी तुटल्यात आणि त्याच्या पुढे लेणी आहेत, पण तो रस्ता बंद झालेला आहे जायचा.
मैं लूँ क्या फोटो ऐसे?
आलेलो
आप लेंगे वहाँ से बस।
आगे पुढे लेण्या पडलेल्या आहेत. ती एक लेणी सुरक्षित दिसते इथून, बाकीच्या इथल्या लेण्या पडल्यात आणि तिथं आत जायला रस्ता नाही. आणि त्याच्या पुढची लेणी जी आहे ती आता आम्हाला इथे बघायला भेटली. एकदम सुनसान आणि कुठेच काय कचरा नाही. तिथून आलोय मी, ह्याच्या पुढे कोण गेलाय नाही. आणि ही एक मला वाटतं शेवटची लेणी आहे. आणि हिलाच गॅलरी राहिली, बाकी सगळ्यांच्या बाल्कनी गॅलरी तुटल्या. आणि इथे एक दरवाजा आहे, काहीतरी सामान ठेवलं मला वाटतं आतमध्ये. आणि ही लास्ट ही बाल्कनी इथली. तर त्याच्या पुढे काय मी जात नाही, इथूनच मी रिटर्न फिरतोय. तर मित्रांनो, अर्ध्या तासात तुमची ही 21 लेणी आहेत ही बघून होतात. त्यातल्या 4-5 लेण्या तुटल्या आहेत, त्याच्यामुळे रस्ता जायला नाही आहे, तेवढीच एक खंत राहते, पण जाणारा माणूस ट्रेकर बरोबर जाऊन येतो. तर लेणी कशी वाटली हे सांगा. आणि बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ पण आला आहे, आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. पण जय शिवराय, जय शंभूराजे.